हॅलो गाईज, कसे आहात? खूप मजेतच असाल. तर आज आहे मार्गशीर्षचा पहिला गुरुवार आणि भरपूर जणांनी म्हणजे पायाबद्दल माझ्या भरपूर काळजी केली, thank you so much. पण ह्यांनी रात्री पाय चोळल्यामुळे सकाळी माझा पाय खरं तर बऱ्यापैकी खूप चांगला झाला. म्हणजे मी व्यवस्थित थोडंफार चालत होते आणि संध्याकाळपर्यंत माझा पाय खूप बरा झाला. कारण की त्या दिवशी माझा पाय खूपच सुजला होता आणि रात्री मला बिलकुल चालता येत नव्हतं. पण आता बरं आहे आणि thank you so much. तुम्ही माझी भरपूर म्हणजे खूप जणांनी विचारलं. आणि आज पहिला गुरुवार आहे, त्यातच मला म्हणजे म्हणतात ना महिन्याला आपल्या लेडीजला जो प्रॉब्लेम येतो ते आलं आणि मी बाजूला बसले. तर असं काहीतरी झालं ज्याच्यामुळे ह्यांनी पूजा मांडली. तर ह्यांना मी म्हटलं होतं मी दुसरं कोणाला तरी सांगते, पण हे म्हटले नाही मीच मांडतो. तर ह्यांनी पूजा मांडली आणि खूप छान अशी पूजा मांडली. तर मी ह्यांचा व्हिडिओ शूट केला आहे, खूप छान अशी पूजा ह्यांनी मांडली. तर तुम्ही नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन जाऊन सबस्क्राईब करा. तर आज मार्गशीर्षचा पहिला गुरुवार आहे आणि नेमकं मी आज बाजूला बसले, म्हणजे मला सकाळ सकाळी पिरियड्स आले आणि <laughs> काय सांगू तुम्हाला, इकडच्या बाजूला ह्या ड्रावरमध्ये.
वटी हा
तर हे पूजा त्यांनीच मांडली, मी त्यांना सांगितलं कसं कसं काय मांडायचं. तर हे सुंदर असं देवीचं मुकुट, हां, आणि तिथं असेल बघा ते वटीचं थोडंसं सामान तिथंच असेल ना, नाही तर हेच ठेवा.
हे पण घ्यायचं
हां ठेवा हे एवढंच.
एवढंच ना?
त्यामुळे आज ह्यांनीच पूजा मांडली. काल माझा पाय सुजला होता, तर आता जरा थोडंसं कमी झालता, पण आता सकाळपासून पोट दुखतंय.
ह्याच्यावर ठेव ना.
हां भरपूर पोट दुखतंय. आणि हे जे सामान आहे ना, हे मला एका इंस्टाग्रामवरून मला पेजकडून ऑर्डर आले, तर खूप सुंदर आहे आणि मला फार आवडलं आहे. तुम्हाला पण जर ऑर्डर करायचं असेल तर मी आज व्हिडिओ त्यांचे टाकेन, तर नक्कीच तुम्ही त्यांच्याकडनं ऑर्डर करू शकता. खूप छान आहे, कारण की देवी एवढी सुंदर दिसतीये ना, काय सांगू तुम्हाला. ते फुल समोरचं काढा ना, तिचे दागिने दिसू द्या ना. हां, ते ह्याच्यावरती फुल ठेवा, ते पान पानाचं आहे ना विडा, त्याच्यावरती एक फुल ठेवा आणि फळं एका प्लेटमध्ये आणि हळदी कुंकाचं करंड तिच्या एका बाजूला ठेवा. हळदी कुंकूचं करंड तिच्या एका बाजूला ठेवा वरती.
लावायला लागेल ना, थांब ना जरा.
हे पुरुषांना सांगणं लय अवघड आहे बाबा, कुठली गोष्ट पटापटा करत नाही.
हो.
आळूची हिच्या पानं खाल्ले नाही बेटा ही.
नाही खाल्लं.
नाही ना, थोडेसच खाल्लं काल. आल्यात आता. तर आई म्हणलं मी वाती टाकून देते, त्यांचं काम जरा हलकं झालंय.
त्यालाच एक तास गेला असता अजून. <laughs>
एक ताशीला काय करा,
हा ना, हे खूप हळूहळू करतं ते. किती वेळ झालं माझं पोट दुखतंय आणि हे हळूहळू तर देवीलाच किती वेळ लावला.
छान मानलं. पहिला दिवस आहे अजून, जाऊन करत.
हा ना, बघा की.
मला तरी तिसरा डोळा झाले एक, काय करा,
आ काय झालं?
तिसरा डोळा.
तिसरा डोळा झाले, त्याच्यामुळे काय दिसत नाही, दुखतंय दुखतं ना हे डोळ्यामुळं.
दिसत नाही तुम्हाला? हा माहिती आहे.
म्हणजे ड्रॉप नाही दिला का तुला?
मस्त दोनशे तीनशेच ड्रॉप आहे बाबा, किती बारी वेळ लिहून दिले तरी बघा कमी होईना झाले. काय करा,
आईंना डोळे आलेत, ते डोळे आल्यामुळे त्यांचे डोळे खूप दुखतात ते.
मला दिसतंय पण हे डोळ्यामुळं
हम्म.
दिसते.
<laughs> मग
डोळे आल्यामुळे कमी दिसते हो, त्रास होतोय
कमी म्हणजे टोचतंय ते का डोळामध्ये कानामध्ये. काय बाई किती त्रास आहे मला तर, काय करावं
त्यांना. माझ्या आईंना कानाचं ऑपरेशन सांगितलंय. <laughs> त्यांच्या कानातनं पू येतं सारखं सारखं. दवाखाना भरपूर केला पण काहीच फरक नाही पडत.
करा.
<laughs>
रांगोळी नाहीये त्यांना. <laughs>
रांगोळी काढू.
हा काढ की
मग देवाला लागते रांगोळी.
इकडे इकडे पहिलं काढ, मग नंतर ठेवलं तर चालेल.
बर.
काढ लाग, हा काढ, कसं काढायचं तुला तसं आणि काढ.
केच पेननी काढू का? केच पेननी.
इकडे इकडे असं रेस ओढला तर चालेल. देवाला काय शिकायचं आता असंच हळूहळू हळूहळू. आडाड चिल्ला काय करा बाबा, नाही तर आपली प्याला काढतो रांगोळ है ना.
हम्म.
आता गेलं तुला येत असं काढ कडे कडे,
अहं. चुकलं.
ते या साईडला होतं.
अच्छा अच्छा, चुकलं ना. एक मिनिट, बरोबर
सांग मामाला आपली.
ते या साईडला होतं. हे वर घ्यायचं, हे खाली आणि ते तिकडे.
बर.
तुला आलं तर काढ की मग दिसायला.
हम्म. आता
हा ते वर.
हम्म.
इकडचं खाली आणि तिकडचं वर.
काढू शकतो मी पण.
हम्म. अजून
बघ
हा आता मध्ये मध्ये टिपके चार द्या आणि त्याच्यावरती हळदी कुंकू असं वरच्यावर टाका. काय नाही झाला रांगोळीचा मान असतो.
दा आली रांगोळी, माफ करा देवा.
हम्म. ते हळद कुंकू घालतो त्याच्यावर. असं काढ ना बेटा एक असं ह्याच्यावर नुसतं जाड्या बिडा काय.
अग राहू दे नाही.
अरे काढ नाही, छान वाटतं रे, काढ काढ अभ्यास इकडे
काय काढणार आहे?
तुला येत का?
काढ ही गिडी.
एवढे मोठे काढते की खाली बसून
हा ना, काढ ना.
ते गोल काढते मी असं मोठं.
मग का नाही साईडला इकडं असं
गोल. आई राहू दे, बाद झालं.
फुलं बघ कसं आलं तर
फायनली पूजा मांडून झाली.
चारच आल्यात ना, नाव मांडलं का मग तीनच होतात ना.
काय
म्हणून मांडा उपास उपास न धरायचं आणि पूजा कोणाकडे मांडलं तरी चालतं.
हम्म. कसं झालंय, तीन चार आलेत, त्यातले पण एकादशी आली वाटतं ना, मग तीनच होतात ते.
हा हा मग तीनच होतात.
मला बोललेली मम्मी तिसऱ्या ह्यालाच उद्यापन आहे.
कसे मांडले?
छान झाले एकदम मस्त.
चांगलं मग
बघा पहिल्यांदाच माझा मुलगा बांधल्या पूजा मांडल्या बघा पहिल्यांदाच. आता पहिल्यांदा शिकता तो मांडायला.
शिकलं पाहिजे.
हा
नाही मांडू शकलो असतो न सांगता पण.
हा पण अजून नाही एवढं नाही येत ना, नंतर नंतर
मांडू शकला असता.
मग नाही मांडायला काय.
शिकायचं तसंच थोडं थोडं.
देवी भारी दिसते पण.
हा ना, महालक्ष्मी.
नवीन घेऊन आली का मूर्ती?
हा.
गेल्या वर्षीच आहे का?
गाईज कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि पूजा कशी यांनी मांडली हे पण सांगा. मला तर फार आवडली, कारण की खूप सुंदर अशी मांडली आणि देवी खूपच सुंदर छान दिसत होती. तर तुमचा पण पहिला गुरुवार कसा झाला हे सुद्धा कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला थोडासा लेट झाला, थोडंसं कामामुळे जमलं नाही, समजून घ्या. तर त्यामुळे व्हिडिओ लेट येतो आहे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. Bye bye.